Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर साई सोशल ग्रुपचा चौदावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. साई सोशल ग्रुप म्हाडा कॉलनी आयोजित भव्य साई भंडाऱ्याचे आयोजन. साई सोशल ग्रुपच्या वर्धापन दिनानिमित्त यंदाही भव्य साई भंडारा आणि साई संध्या भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी नाशिकमधील मानाची पालखी आणि नाशिकच्या प्रसिद्ध साई मंदिरांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावर्षी साई सोशल ग्रुपने प्रथमच अठरा फूट उंच साई मूर्ती शिर्डी येथे नेण्याचा ऐतिहासिक उपक्रम राबविला. या पालखी सोहळ्यात प्रसिद्ध मराठी अभिनेते संदीप पाठक तसेच मुलगी झाली हो मालिकेतील गौरव ढोकळे आणि विनोद कुमावत यांनी विशेष हजेरी लावली. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन साई सोशल ग्रुपचे दीपक थोरात, रवींद्र भोसले, उमेश सहाणे, भूषण दिवाण, बाळा नागरे, रवी पाटील, नितीन वाघ, प्रवीण शिरना क्षीरसागर, नवनाथ कोकणे आणि भानुदास काळे यांनी केले. या भव्य सोहळ्याला साई भक्तांचा मोठा प्रतिसाद लाभला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे जी पालखी जात असते त्या पालखीची दखल स्वतः मराठी सिने अभिनेते हास्य जत्रा फेममधले संदीप पाठक हे सुद्धा आमच्या पालखीला उपस्थित होते. तसेच मुलगी पसंत आहे या सिरियलमधील निखिल यांचे काम करणारे गौरव ढोकळे म्हणून ते उपस्थित होते. त्यानंतर शिर्डीतले सम्राट नाना वीर यांनी सुद्धा शिर्डीमध्ये येऊन उपस्थिती दाखवली. त्यानंतर नाशिकमधील खानदेशी सुपरस्टार विनोद कुमावत हे सुद्धा पालखीला कायमस्वरूपी आमच्याबरोबर असतात आणि यावेळेस पूजेचा मान पण त्यांना, सत्यनारायणाचा पूजेचा मान सुद्धा त्यांना दिलेला होता. असे कार्यक्रम मराठी कलाकार आमच्या पालखीची दखल किंवा साईबाबांची दखल घेणारे कायम कार्यरत असतात. यांनी कायमस्वरूपी असेच कार्यरत असावं अशी मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो.
बोला सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, बाबा साई की जय. साई सोशल ग्रुपचे जे पण कोणी पदाधिकारी असतील ज्यांनी मेहनत घेतली आणि मेहनत घेते आणि भविष्यात पण मेहनत घेणार, त्याच्यात आमचे नाना भोसले आहेत, नितीन वाघ आहेत, रवी भोसले आहेत, गणेश आहेत, प्रवीण क्षीरसागर आहे, मी स्वतः संस्थापक आहे, आमचे भूषण दिवाण आहेत, रवी पाटील आहेत, त्यानंतर आमचे संकेत भोसले आहेत, शिवा भागवत आहेत आणि उमेश महाले आहेत. फक्त सगळ्या शेवटी एकच सांगेल का साईबाबा समजायला वेळ लागतो, पण समजल्यानंतर वेळ लागतं. त्याच्यामुळे वेळ आम्हाला शिर्डीपर्यंत घेऊन जातोय, या गोष्टीचा अभिमान वाटतो. ओम साईराम.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.